आताची ब्रेकिंग न्यूज. पुण्यातील सराईत गुंडाचा सोलापुरात एन्काऊंटर. सोलापुरातल्या लांबोटीजवळ पुणे गुन्हे शाखेने ही कारवाई केलेली समजते. याची अधिक माहिती घेतली आहे आमच्या न्यूज शाहीचे पत्रकार गणेश चौगुले यांनी. तर गणेश सर, काय पुढील अपडेट?
सर, खरं तर हा पुण्याचा आरोपी आहे. त्याचं नाव शाहरुख शेख असं आहे आणि त्याचं वय वर्ष आता 23 वर्षाचं आहे. सोलापुरातील लांबोटी चंदननगर येथे एका नातेवाईकाच्या घरी तो राहत होता आणि पुणे पोलिसांना तो अनेक दिवसांपासून हवा होता आणि तो जो आहे तो मोक्यातील देखील आरोपी असल्याचं सर आपल्याला समजतंय. लांबोटीमध्ये तो अनेक दिवसांपासून राहत होता. याची माहिती पुणे पोलीस शाखेला भेटल्यानंतर पोलिसांनी आज पहाटे 3:30च्या सुमारास लांबोटी या ठिकाणी आले होते. मात्र तो सापडण्याच्या भीतीने आरोपी शाहरुख शेख यांनी काउंटर फायर करायला सुरुवात केली. काउंटर फायरिंगनंतर पोलीस आणि आरोपी यांच्यामध्ये 10 मिनिटं फायरिंग सुरू झाली. या फायरिंगमध्ये आरोपी शाहरुख शेख याचा एन्काउंटर झाला. एन्काउंटरनंतर आरोपीला उपचारासाठी सोलापूर येथील शासकीय रुग्णालयामध्ये घेऊन गेले होते, पण डॉक्टरांनी उपचारापूर्वीच मृत झाल्याचं घोषित केलं होतं. सर, हा अनेक दिवसांपासून फरार असल्याची देखील आपल्याला माहिती मिळते. धन्यवाद सर.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.